मला घराची गरज आहे. भाकर काय कुठे मागून खाईल, दोन तुकडे नाही तर कष्ट करून पाहिल, माझं घर कमवणं हे एका स्त्रीला एकलीला अशक्य गोष्ट आहे.
बसा खाली बसा मावशी, तुम्ही खाली बसा, खाली बसा, तुम्ही खाली बसा,
माझ्यासारख्या एकल्या स्त्रीला मी तिथं घरात राहू देईना झालेत मला कोणी, म्हणून मी माहेरात आले. माहेरात राहू देईना माझी भावजाई मला. कुठं जावं अशी भानगड झाली. नवऱ्याच्या इथं कोणी राहू दे म्हणून माहेरात राहिले तर भाऊ भाऊजाई मध्ये मायनं झालं तर कुठं जावं? मला स्वतःच घर पाहिजे. मला खरोखर आवश्यकता आहे घराची. कुठं जावं असं झालंय मला, समजना झालंय.
घरकुल नाही का?
मला घराची गरज आहे. भाकर काय कुठे मागून खाईल, दोन तुकडे नाही तर कष्ट करून पाहिल, माझं घर कमवणं हे एका स्त्रीला एकलीला अशक्य गोष्ट आहे.
बसा खाली बसा मावशी, तुम्ही खाली बसा, खाली बसा, तुम्ही खाली बसा,
माझ्यासारख्या एकल्या स्त्रीला मी घर स्वतःच बनवू शकत नाही.
खाली बसा, तुम्ही इथून फोटो काढून घ्या, खाली बसा. खाली बसा की तुम्ही.
माझी तेवढी परिस्थिती नाही, मी एकली घर बनवू शकत नाही. त्याच्यामुळे मला घरकुलची खरोखर आवश्यकता आहे. मी पोट भरेल व काम करून, मात्र मला राहण्याची सोय नाही. खूप विनंती आहे की मी खरंच हरले, माहेरी हरली, सासरी हरले.
अधिकाऱ्याला
आज मी इथं काम धंदा सोडून माझा खर्च करून 100 रुपये तरी ऑटोला देवावंच लागतात हो. इतके सुद्धा नसतात आमच्या जवळ, तेवढे सुद्धा नसतात हो. एवढा खर्च करून मी आले. त्याच्यापाशी एकच मागते की इथून तरी हरवू नका मला, इथं तरी मला घर द्या.
प्रहार संघटनेचे सगळे अधिकारी तुमच्या सोबत आहेत.
मी त्याला हात जोडून म्हणते,
100% ते तुम्हाला घरकुल मिळवून देतील.
मी हात जोडून त्याला विनंती करते की मला खरोखर घराची आवश्यकता आहे.
आणि होय आमचं घर आहे म्हणतात, मग आता बाया म्हणतात बाहेर या.
या अधिकाऱ्याच्या कामावर खुश आहेत का आपण?
हा का त्या खुशात कशाला काकणं आणल्यात?
इथल्या अधिकाऱ्याच्या कामावर खुश आहेत का?
असं बसायचं का? तोंड घेऊन भुरका घेऊन बसायचं नाही, नुसतं असं कंबर खाऊन यावं लागतं असं.
ह्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने ज्या दिव्यांग भगिनींना, ज्या दिव्यांग बांधवांना त्यांच्या हक्काचा घरकुल भेटलेलं नाही आणि ज्यांना त्यांच्या हक्काचा 5% निधी भेटला नाही, अशा सगळ्यांच्या वतीने आज आम्ही बीडीओ साहेबांना बांगड्याचा हार घालतोय.
तुम्ही काय करा तिथं?
आणि ही दिव्यांग भगिनी, निराधार भगिनी आणि परित्यक्त्या भगिनींकडून बीडीओ साहेबांना ही भेट आहे.
गिफ्ट आहे, गिफ्ट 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 घाला त्याच्या गळ्यात घाला, घाला गळ्यात घाला,
घाल, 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 घाल.
घाला.
थांबा, हात नाही पुरत, हात नाही पुरत, थांबा.
पुरत नाही, राहू द्या, राहू द्या.
हा.
हक्काचे घरकुल आमच्या हक्काचे. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
प्रहार जनशक्ती पक्षाचा. प्रहार
बांगड्या भरा, बांगड्या, बांगड्या, बांगड्या.
बांगड्या भरा बांगड्या. आमच्या विधवा, निराधार आणि दिव्यांग भगिनीकडून तुम्हाला बांगड्या गिफ्ट आहेत. बांगड्या घाला, बांगड्या.
बोलवा व्हिडिओला बाहेर बोलवा.
व्हिडिओ कुठे? व्हिडिओला बाहेर बोलवा.
ए ग्रामसेवक विस्तार अधिकारी, चला बाहेर या, बांगड्या भरा, बांगड्या.
बांगड्या बांगड्या या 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 बांगड्या घ्यायच्या बांगड्या.
तुम्हाला बहिणीचं गिफ्ट आलेलं आहे, बांगड्या भरा. लाडकी पौर्णिमेचं गिफ्ट आलंय.
बहिणीचे लाडका व्हिडिओ येऊ ना. बांगड्या घ्या, बांगड्या, बांगड्या भरा, बांगड्या या, बांगड्या गिफ्ट द्या, बांगड्या भरा, बांगड्या. अधिकारी कुठे सगळे? गट विकास अधिकारी, गट विकास अधिकारी द्या ह्याला बांगड्या बांधा.
इकडे काय बसायचं?
सगळे खाली बसा.
सगळे खाली बसा.
घरकुल आमच्या हक्काचं, घरकुल आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? बच्चू भाऊ तू मागे बढो, बच्चू भाऊ तू मागे बढो. घरकुल आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतंय देत नाही? दिव्यांगांना घरकुल, निराधारांना घरकुल. अरे कोण म्हणतंय देत नाही?
लोकांची लॉगिंग म्हणजे जो कोणी व्यक्ती त्याच्या जवळ आहे त्याची लॉगिंग झाली त्याचंच बिल पडणार. बाकीच्या लोकांनी काय पाप केलं? त्याच्या वावरामध्ये काय झालं नाहीत, त्याचं कुशलचं बिल का पडू नये? काय त्यानं पाप केलं सांगा ना. आणि ज्यानं पैसे देतात त्या त्या महादरचोदाचे हे बिल धडाधड टाकाले. तर आणि ज्या लोकांना पैसे दिले नाहीत, गोरगरीब होतं, त्यानं चक्रा मारायच्या आणि यानं सांगायचं की वरून निधी आला नाही. 4-4 कोटी रुपये जो निधी आलाय तो या लोकांसाठीच आलाय. जो लोक पैसे देतात त्या लोकांचं बिल निघालंय, मग गोरगरिबांना करायचं काय सांगा ना.
जिओ टॅगिंग नाही झाली तरी त्याला पैसे भेटतात.
पैसे दिले त्याला जिओ टॅगिंग नाही, पैसे दिले त्याला काही गोटा नाही, पैसे दिले त्याला त्याच्या वावरामध्ये फळबाग नाही. एक तर माझ्यापाशी असं मॅटर आहे बघा, तुम्हाला सांगू काय आता सांगतोच तुम्हाला, सांगतो, सांगू काय तुम्हाला सांगतो, मीडियापाशी उभं टाकून सांगतो. ज्या गावामध्ये समजा एका व्यक्तीच्या नावावर 1 एकर जमीन आहे, 1 एकर उदाहरण धरा, त्या व्यक्तीचं 2.5 एकराचे बिलं काढले द्यायला
नाव सांगा हो.
2.5 एकराचे बिल काढले ते का इथूनच सांगतात की दस्तापूरच्या गावचा मॅटर चालू आहे.
मी तक्रार दिलेली आहे माझ्या
मग मला सांगा तुम्ही, या व्यक्तीची एक तक्रार आहे.
तक्रार दिलेली आहे, अजून काहीच नाही त्याच्यावर प्रतिक्रिया. हे करतो ते करतो सारखं, म्हणजे फक्त चौकशी लावतो. कुठं चौकशी नाही, कुठं अर्ज नाही, कुठं काही नाही. 18 गुंठ्याची फाईल आहे, 18 गुंठा एकर आणि 2.5 एकराची फायली केल्या जातात.
तर मला सांगा तुम्ही, तर या पंचायत समितीवर बीडीओ साहेबाचं नियोजन काय आहे? अहो तुम्हाला काय सांगू, तुम्हाला सांगलं तर तुम्हाला की नाही झोप याच्या नाही, पैसा किती जमा व्हायला ते. अहो मला सांगा, तुम्हाला 1,500 जर गोट्याच्या फायलीला 2,000 रुपये रेट चालू असला तर पैसा किती झाला? फळबागेचा पैसा इथं काय एक योजना नाही सांगा की तुम्ही. हा?
अहो, इथलचा रेट झाला, गावातले रेट तुम्ही ऐका.
अहो गावातले तर तुम्ही सोडून द्या, गावातले तर त्यांचे दलाल लावलेले तर त्यांना कोणापासून काय आणायचं ते अशी एक यंत्रणा आहे, यंत्रणा आहे. त्या यंत्रणेच्या मार्फत 6 वाजता पैसा जमा होणार. 6 मग मला सांगा तुम्ही, रोज बीडीओ साहेब 4 वाजता, 6 वाजता, 10 वाजता येतात. आज बीडीओ साहेब गेले कुठे? बीडीओ साहेबांना आम्हाला लेखी द्यावं, त्यांना रजेवर आहेत म्हणून लेखी द्यावं ना. बीडीओ साहेब असले तिथं दुसरा कोणी प्रतिनिधी असेल ना. आणि 5% जो अपंगाचा निधी जो वाटप केला आहे आणि इथलाच एक हरामखोर ग्रामसेवक येऊन आम्हाला शानपण शिकितोय की बीडीओ साहेब कुठंतरी गेले, बीडीओ साहेब रजेवर नाहीत. असे दलाल लावलेले आहेत यायनं, दलाल गोडे आहेत यायचे हे सगळे. यायला जोपर्यंत आपण स्वतःहून उपटून काढीत नाही तोपर्यंत आपल्यावर हे अन्याय होणारच आहे. 100% अन्याय होणार आहे. हे अन्याय करणारे लोक जोपर्यंत हे महिला, आज या महिलेनं काय केलं, महिलेनं काय केलं माहिती आहे का तुम्हाला? 2,000 जे महिलेची जे